मित्रांनो, आज आपण पुणे येथे धायरी या ठिकाणी श्री स्वामीनारायणांचं मंदिर आहे. तर स्वामीनारायण मंदिर हे अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर मंदिर आहे. तर पुण्यामध्ये कधीही आल्यानंतर स्वामीनारायणाची भेट घेण्यासाठी नक्की या. तर हे समोरचं तुम्ही मंदिर बघू शकता. तर त्या मंदिरामध्ये आपण सर्व परिसर आणि आजूबाजूचा दृश्य बघणार आहोत की जेणेकरून तुम्हाला त्याचे दर्शन घडेल. चला तर स्वामीनारायणचं मंदिरचं दर्शन करूया. हे स्वामीनारायणचं मंदिर आहे मित्रांनो. हिंदुत्वाचे प्रत्येक भगवा ध्वज बघा कसा फडकत आहे आणि मंदिराचे दृश्यसुद्धा बघा. मंदिराचे रेखीव काम आहे, खूप छान आहे रेखीव काम. मुलांसाठी चिल्ड्रन पार्क सुद्धा आहे, हे बघा. आणि कडेला डोंगर दरी आहे. समोर हे असे रेखीव काम आहे आणि <clears throat> बसण्यासाठी सुद्धा बाग बगीचा आहे. खूप लोक पुण्यामध्ये आल्यानंतर ना स्वामीनारायणांची भेट घेण्याचे दर्शन भेट घेतात आणि दर्शन करतात. तुम्हाला मी मंदिर परिसर दाखवत आहे मित्रांनो.
शहाबादी.
हे असं स्वामी महाराज मंदिर आहे.
निघते ना सगळ्यांचा.
आता आपण स्वामीनारायणाच्या मंदिरात जात आहोत. हे असे चाफ्याची झाडं आहेत. इथे फोटोग्राफी निषेध म्हणतायत मित्रांनो, त्याच्यामुळं मी कॅमेरावर घेऊन जाऊ शकत नाही. हे मंदिर परिसर खूप शांत आणि छान आहे. कधीही आल्यास या मंदिराला भेटी द्या. स्वामीनारायण मंदिर आहे मित्रांनो हे. खूप कोरीव आणि सुंदर नक्षीकाम केलेलं आहे मित्रांनो हे. आणि सुरक्षा पण चांगली आहे मंदिराची. हे स्वामींचे मंदिर आहे.
खूप सुंदर नक्षीकाम आहे. दार सुद्धा चांगलं आहे. आपने निकाला क्या अंदर का? तिथे समोर जे गोल्डन कलरचं जाळी दिसते तिथेच स्वामींचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि रेखीव नक्षीकाम आहे. काही आपण दृश्य टिपलेले आहेत स्वामीनारायणच्या मंदिरातले, तर तुम्हीही या भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
इथं थांबा सगळ्यांनी, बॅकग्राऊंड.